नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. राज्यात पुढील चोवीस तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे.
Hello.
आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात चोवीस तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये बी येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तसे पुणे जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. सातारा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या भागामध्ये. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये बी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला येत्या चोवीस तासामध्ये. तसेच मुंबईच्या भागामध्ये येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. पालघर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे भंडारा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. गोंदिया जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये. तसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. यवतमाळ जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये. तसेच अमरावती जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे अकोला जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. वाशिम जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये. तसे बुलढाणा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये. तसेच धुळे धुळे तालुक्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला, पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. तसेच जालना जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये जालना जिल्ह्याच्या.
तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. परभणी जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला परभणी जिल्ह्यामध्ये. तसे बीड जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. लातूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.